बरं.
हा, इथं थांबा, इथे इथून ते.
इथं येते ना का?
हा.
जवा अटक करावं पुण्यात, जवा भेटन मी त्या गुन्ह्यात जवा. हे हॅलो, कोण आहे रे हे? हे कोण आहे रे?
तुला काय करायचंय?
हायले आडवून दिसतोय रे, जादाच बोलत आहे. काय करायची मध्ये? कोणत्या गावाचा आहे तू?
अमेरिकेचा आहे.
हा, अमेरिकेत तर सगळं गोरे आहेत, हे तर काय अमेरिकेत कुडशिक राहतो?
केळेवाडीला.
अमेरिकेत केळवाडी बी आहे का?
हा आहे ना. काय करायचंय तुला?
होय, काय घातलं खिशात?
चाकू घातला. पाहिजे का तुला?
मला नको. हा बाबा, लय तू आतरा बुवानी बोलतोय रावे, आणि गावातले सगळे पाहुणे मला माहिती आहेत. नाही नाही, हे दांडगा अस्वल दिसते गावात शिरले म्हणे. चालू सगळी जबाबदारी गावाची ना तुझ्यावर आहे. चल.
हिला चालून चालून वैतागलो बुवा. हो मालक, हॅलो हॅलो, कोण डेपुटी काय काय हे काय याय नाही बिन काय व्हाय ना. हो आलो ना मी तुमच्या गावात, इथे चौकात बसलोय. अजून नाही का मोठा वाडा, मोठ्या वाड्याजवळ बसलोय राव. या ना, उन्हाने घाम निघाला माझ्या, चलून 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 एक तर तहान लागली, तहान लागली आणि भूक लागली म्हणायची. पाणी नाही काय नाही, बसलो येऊन इथं. या का घ्या आता अर्धा तास लागेल काय? बर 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 बर, चालन चालन, तुम्ही बसलो मी इथं मग तोवर या.
बापरे, नक्की आणि 10-12 जणांची टोळी आणली राव. ग ग ग ग ग, आज गावात राडाशी झालो. चल.
लय लागली आता.
अय पटत का? पटत नाही नाही, खरंच पटत का? अहो तुम्हाला पटत का? तुमच्या अमेरिकेत तुम्ही असंच उघडे मुतता का? हा होय?
अरे चुकलं बाबा.
काय चुकलं? तुम्ही अमेरिकेत अशीच घाण करता का? हा.
अरे चुकलं दादा, जाऊ दे. आईला हे पियाताडं बी माग लागले न झाले. लघवीला भरपूर आली, तिकडंच लघवी केली असती तर परवडलं असतं. हे बावळाटावणी पळत आहे पिऊन माग माणसाच्या. ही अड्याच्या नादी लागून कुठं येडं होता बाबा. त्या आईला वाला म्हणून लय तकलीफ केली या माणसाने, पळायला लावलं मला. आलं बा ते माग. आईला गेलं काय ना बाबा हे बी एवढं बरं झालं. त्या आईला वाला म्हणून लय डोक्याला ताप काय.
नमस्कार.
राम राम.
ओळखलं का मला?
नाही ना दादा, कशाला ओळखलंय तुला मी?
अहो तुम्ही आत्ता नव्हते मुतत का असते, मी फाड फाड तुम्हाला बोललो.
आईला वाला जाऊन दे ना दादा, दे ना विषय सोडून. काय माग लागला तो मामच्या उग जाऊ दे मला. काय उगतोय, काय घोडं मारलं का तो? आख्या गावभर माग येतो तो, काय उपयोग आहे रे? जातो बाबा मी आपला.
अहो माझ्याकडे घोडं नाही, घोडं कशाला मारता?
आईला वाला हे. अय यार काय जाना बाबा, काय जाना घरी भाकर तुकडा खावा. कशाला तर पडतो इकडं माया माग माग? वाढूळ झालं ना तू सगळ्या वेळ माया माग सुटला.
मी कणकून जेवलोय घरी.
पळ व्हाय घरी. हा काय आहे रे इथं? माणसाला तर धडलं घेऊ करू द्याय ना, काय करू द्याय ना, नुसता माणसाच्या मागच जासूस असल्यासारखा एखादा.
<laughs> बाथरूम बांधलेत ना सरकारनी, त्याच्यात मुताना.
कुठं बाथरूम आहे?
कुठं गोगा लावला नाही का काय? अमेरिकेत भेटतो का?
आईला वाला जा घरी पळ.
येत.
अरे जा इथून.
बर बर येतो.
आईला वाला राव कुठं लघवीला, आईला लघवीला कुठं जागा दिसाना बा, काय करावं? इकडं आहे का? इकडं नाही दिसत बाबा इकडं. बापरे, इथं दिसते गाड्या जागा आता. च्या आईला हे मालक आहे कुठं गेलं काय ना. बरं झालं संडास उघडत दिसला, आता लघवी तरी करतो बाबा. च्या आईला.
आता बघ अमेरिका आमच्या गावात आलतो चोऱ्या करायला.
अ कोण लावलं दरवाजा राव? उघडा ना हो. कोणी आहे का? अ भाऊ, अ दादा, अरे कोण आहे का? दरवाजा उघडा ना राव. हॅलो मालक, कुठे आहेत राव तुम्ही? अहो मी एका संडासात लघवीला घुसलो आणि त्याची बाहेरून कोणतरी कडी लावून गेलं राव.
अरे पण कोणच्या संडासात?
अहो मला सांगता यायचं नाही राव कोणत्या संडासात येते नेमकं. त्या रस्त्याच्या कडीला एक संडास होत, तिथं घुसलो होतो भाऊ मी.
रस्त्याच्या कडाला? अरे 30-35 संडास आहे रस्त्याच्या कडाला आमच्या, कोणत्या नेमकं?
मालक अरे लवकर या राव, या संडासात कोंडून घेतलंय मला, लय गुद मारायला लागलाय, दम गोंडायला लागला, काय करताय? या राव पटकन.
अरे बाबा तू गुद मारला पण मला संडास सापडू दे आधी. बरं ठीक आहे, पाहतो मी, घाबरू नको. हा पाहतो ना बाबा, आलोच आम्ही आता, लगेच येतो मी. हा घाबरू नको तू, घाबरू नको. ठेव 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 फोन ठेव.
काय डेपुटी संडासाला अनुदान आलं काय परत?
अरे काय गोळी देतो, माझ्या तोंडचं पाणी पळायला राव. हे कुठं ना करून ठेवला त्या गाडीने.
काय झालं?
अरे ते मेवण्याने कामाला गाडी पाठवलं होतं शेतीसाठी, म्हणून तो आला आणि कुठं संडासात लघवीला घुसला गावात आणि कोणतरी बाहेरून संडास लावून घेतलं.
हा
काय डोक्याला शेण झाला माझ्या, काय कळा ना.
आयला
बरं एक काम कर ना, चल ना मला बघू लागणार संडास, चल.
हा काय संडास?
अरे चल ना 2 मिनिटं, कधीतरी हातावर हे करीत जा.
हा मी त्याच उद्योगाला का? लोकांच्या संडास बघत हिंडू काही बोला तुम्ही आपण.
अरे बाहेरून फक्त कुठं कडी लावली मला माहिती आहे. आता गावात लय संडास आहे, नेमकं कुठे आहे? चल चल बस बस ना बस.
हे सकाळी उखंड कोंबडा लाल तुऱ्याचा लय भारी करत
अरे बस ना, लय कोंबडे खाल्ले तो, तुला चारीन बस.
चार नक्की ना हे सापडा का धरी ना
हा चल बस. अरे चल बस ना राव, एखाद्या तरी एक बाहेरला हे करीत जा.
कोंबडा
काय संडास बघायची भारी आली बा.
अवघड आहे.
ए उघड बघ बरं,
आता पोत मॅच उघडली एखादं तुमच्या हाताने होद्या उद्घाटन.
कोण नाही येत.
कोण नाही का?
लय संडास बैल, आता काय करायचं?
चला
अरे लावलं का ते, लावलं का, लावलं का बघ बरं, लोक कुत्रा जाऊन बसायचं.
लावलं ना.
हा चल चल चल
हाय कडी नाही त्याला, कुठं खजाना येतावा त्याच्यात. काय डेपुटी हा 15 संडासा पाहून झाले बुवा. इथं पाहतो आता
बघ बरं, इथं बघ बरं. नाही रे हे उघडच आहे, चल.
उघड इथं कोणी नाहीये
आईला कुठं गेला?
अरे यार काय करता? हा लोकांचे संडास उचकिता, घरी संडास नाही काय तुम्हाला?
बघा आता किती
हा बा तुम्हाला काय माहिती आहे का? अहो आम्हाला काय येडे लागलं काय लोक संडास उचकायला?
काय झालं? हा मग नुसते संडास बघू राहिले तुम्ही तिथं.
आय
मला ते पार पिवळ्याने येऊन सांगितलं मला संडास बघू राहिले म्हणजे डेप्युटींच्या आम्ही.
अहो ते गडी आला एक, तू लघवीला घुसला आणि कुठंतरी आतमध्ये गेला आणि बाहेरून कडी लावून घेतली, तो त्याला सापडतोय आता. चला आमच्या बरोबर.
लांब चला वास सुटलाय
कोणी लावली कडी?
आता काय माहिती मला कोण लावली ती.
लोक साफ
शामराव इथं बघ, हाय करे बघ. आयला काय त्या माणसाला, त्याला बी कुठं संडासात घुसायचं होतं.
जर जपून हा.
बघ जपून विचारून हे कर रे, हाय का?
नाही मोकळीच
चला पुढं बघू.
मोकळे.
खायला वैताग आला राव आबा.
वैताग आला कुठं बघा, 50 संडाचा बघून झाले लोकांची. नेमकं असे कोणत्या ठिकाणी घुसला येऊ?
अरे डेपुटी
जाले पेलेलं आहे काय नो.
काय रे
इकडे या, इकडे या, पाटक्यात चला.
तू तिकडे ये. आम्हाला बोलतो का तिकडं? ये इकडं.
हा
कशाला बोलत होते पेलेलं राव तू, उद्योग वाढून ठेवतो तुला काय ऐकलं तर पत्त्या नाही काही.
वहीन बघू लागायला.
त्याला लय जवळ येते.
अहो तुम्ही ना गावातले प्रतिष्ठान माणसं इथं.
प्रतिष्ठान काय झालं भाऊ?
अहो काय झालं काय, मी आज चोर धरलाय, चोर पॅक कोंडून ठेवलाय.
तो
चोर धरला?
हा चोर
चोर धरला. बघा आता याच्याकडे याची झालं तर बघा नाही म्हणतो चोर धरलाय. कुठं धरला?
एक मिनिट एक मिनिट मिनिट.
कुठं धरला म्हणजे?
हा
अहो तू कुणा आता भला मोठा काळा.
हा बर
हाव तू चालला पुढं, गपक्या शिरला सांडा पॅक कोणला.
संडासात
संडासात कुठं कुठं कुठं
हा
उगा मोकार संडे नको मारू.
भाऊ, कुठं कुठं कोणला, कुठं कुठं कोणला? लय मोठं काम केलं. कोणच्या संडासात कोणला?
पाठीमागच्या आळीच्या.
बरं चल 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 आम्हाला दाखव. चल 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 चल. कुठं कोंडीला आहे?
अरे भाऊ उघड नाही.
उघडा पुत मारत यो. तुला हे उद्योग सांगत कोण? उघड सगळं ये उघड.
हा बाई ग.
अय राजू भाऊ, अरे मी आहे डेपुटी. राजू भाऊ उघड, अरे उघड उघड, मी आहे उघड.
अरे भाऊ काय
अय अरे कम पळाला. अय राजा भाऊ, अय राजा भाऊ, अरे थांब.
धरला.
ए झालं झालं, धरला धरला.
अरे सोड ना बाबा,
ए राजू भाऊ काय झालं काय झालं काय झालं? ए सोड सोड ए सोड ना, सोड ना.
सोड ना येड्या बेवड्या.
काय कम पळतो कम पळतो भाऊ, कम पळतो?
अरे जाऊन दे बाबा, मला नको तो काम.
अरे तू कामाला आलता ना, कम पळतो?
तुमचं गाव का तुमच्या गावाचं काम नाही, नको
अरे थांब ना थांब ना थांब थांब थांब. काय झालंय काय पण कम पळतोय, काय झालंय?
अरे नको बाबा, हे काय तुमच्या गावातले लोक लय येडे आहेत.
अरे त्याला माहित नाही, ते जरा पिलंय, येड्या नको करू भाऊ.
अरे लय येडे आहेत, नको, मला नाही करायचं काम, नको अजिबात नको, मला नाही करायचं काम, नाही करायचं, नको नको बाबा, मला पगार वाढून तुमचा अजिबात नको, मला तुमच्या गावात नाही काम करायचं, नको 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 नको
तुला पगार वाढून देतो. अरे 1000 रुपये देतो तुला, 1000 रुपये,
ओ डेपुटी,
नको, अरे नको मला.
1000 रुपये देतो ना तुला.
डेपुटी त्याला काय पगार द्याचा?
काय
अहो त्याला 2 रुपये.
नालाय का अकिल पत्ते कधी ते नवत गडी आलता कामाला, पाहुणे मला पाठवलं होतं, गडी पळून लावला तो. शेतीचं काम करायला आहे का कोणी?
याला घेऊन जा कामाला.
हा चोर होता का तो? संडासमध्ये कोण ठेवलं त्याला? ए राजा भाऊ, ए भाऊ.
बाई आता करून करून आले. ओ झालं भाऊजी, ओ झालं भाऊजी, ऐकायला तर का इकडे या जरा.
काय बायरा बिरा नाही, मी आलोय येते यायला. हायला मला बोलिल बाई आत गेली. अय वहिनी, सुगंधा वहिनी, असं असते की कुठं मला आवाज द्यायचा आणि खुशाल चालले लगेच आत.
किती ओरडू लागले हो. मी काय म्हणते ऐका ना, एवढी साडी फॉल पिको करून आणा ना माझ्यासाठी प्लीज.
काय आज काय बेत ये?
अहो संध्याकाळी ना मैत्रिणीच्या लग्नाला जायचं आणि ही साडी अंगावर लय भारी दिसते.
अगं बाबो,
आता पार्लरला जायचं एवढा वेळ नाही.
द्या द्या
गाडीत ऐका ना, गाडीत आईकडे घेऊन जाशाल.
गाड्याचा इंकेर ना येतो ना मग, मला माहित नाही काय गाडीचा आई.
हा हा या लवकर जाऊन घेऊन या मग.
पण आज एकटेच आहेत का?
हा एकटीच जाणार आता, माझा नवरा इथं नाही, मग एकटीलाच जावं लागेल ना लग्नाला.
मग मला नेता का लग्नाला?
हा हो, तुम्हाला कसं काय नव्हती तिथं लोक काय म्हणतील मला?
कस काय नेऊन म्हणजे तुम्ही पुढे चालत मी माग चलन, तिथं मस्त उभी आणि जेवण असेल ना गुपाट.
त्याला बफ जेवण जेवण म्हणतात.
हा ते बुप्याच.
हा मग जा तेवढं करून आणा ना, ते अर्जंट आहे मला जास्त.
बर बर चालतं, येऊ का?
हा जा. हा सांगितलं.
हो फाडून पिको करायचं ना?
हा फाडून पिकोच करायचा, जावा लवकर आणा करून.
अ वहिनी, अहो माझं तिथं खात बित काय नाही भो, पैसे द्या. एक तर माझी बायको नाही इथं, द्या.
बायको नाही म्हणे, देतच होते मी पैसे पण लक्षात नाही राहिलं. आणि दिले असते तर काय बिघडलं असतं का बरं?
अहो, असे बी कुठं पैसे राहतात माझ्याकडे.
हा आपण कधी पैसे राहतात, जावा लवकर पटकन या, पण मला उशीर होईल.
चालेल लगेच येतो.
एक काम सांगावं ते पण धडाचं नाही बाई.
ए जालू जालू,
काय रे श्याम्या,
अरे इकडे ये ना.
कशाला?
अरे काय मी इकडे.
नको भो, मला फोड पिको करायचा आहे. हे कुठे ठेवली सांग ना पटक्यात, मला लय घाई भो.
हे काम काही काही नाही असतं का?
ते काही घाई नाही, पण हे लय महत्वाचं काम आहे. वहिनीची साडी मला फाडून पिको करायचा आहे.
कोणत्या वहिनीची?
सुगंधा.
होय, कुठं जायचं तिला?
हा लग्नाला जायचंय आज संध्याकाळच्या, लग्न आहे लय मोठं, लय अर्जंट काम आहे.
होय अर्जंट काम आहे. होय
दिना राव हे दिना, नाही तर जाऊ then राव मला.
येडा आहे का तू? आहे शोकच काय घेऊन मी म्हणून तुला तर बोलले नाही. इकडे एका क्वार्टरची सोय झालेली आपल्या 90 90 होऊन जाईल मस्त पैकी. हे काम काय होईन का बाबी? ये बघ, आला. ठीक आहे, ए ठीक आहे, इकडे ठीक आहे.
हे ठीक आहे, खपसी दी.
अरे
अरे
ए ठीक आहे, गप ना. 1 रुपयाच्या फेपसाठी किती वर्ड होतो रे, कान दुखला मा.
My Pepsi.
गप तू बी काय लहान लेकरावाने
कुत्र्या खायऱ्या भांड्यावानी.
My Pepsi दे.
त्याची पेप्सी घेतो. बरं थांब, देतो तुला थोडं घेऊन दुसरी खाऊ जाऊ दे. ते बी खाड्यावानी करते.
मी झालं नाही तर
हा जाऊ दे, हा बी करते कुत्र्या भिकाऱ्या, जाऊ दे. गप गप जाऊ दे ना आता. घेतो ते घेतो ओढून पुन्हा ओरडतो.
हे टपक्याच घ्यायची असलीत की नाही तर मी जातो मग.
काम करायचं आपलं, काम द्यायचं हे. गप बस ना. ऐ हे काय म्हणला तू?
फाडून पिकू करायचा आहे.
तरी
कोणाचा कोणाचा
हा साडीचा कोणाचा आहे गायबानी आहे
साडी
कोणा साडी? वहिनीची काय? वहिनी आले काय?
तुला तुला काय करायचंय, कोणाचं काय आहे?
सुगंधाची. हा
मग
तुला सांगितलं ना काम ते कर.
हा हा गाडवे गाडे मामी
कोणते गाडी मामी काय?
हा
हा त्यांच्याकडे जायचं.
त्यांच्याकडे फाड पिको कर,
हा
सांग.
फाडून पिको कर.
बर,
काय करायचंय काय करायचंय? हा हा
पाडून पिको करायचा.
हा जाय,
काय काय असं जाय नुसतं जाय पैसे दे.
पैसे देईन त्याला,
बाय मध्ये चोरून ते चोरून वरून प्याची देतो लांब पोरं म्हणे. हा
दर हे 100 रुपये त्याच्यातून उरते 2-3 रुपये पेप्सी घे, नकद काळ तोंडे म्हणून निघ पाडा डाग
टाळ तोंडे.
चांगली करून आण बरं का.
बी मायामधी.
पाळला का? बरं झालं.
लई पेप्सी.
जा.
टाळ्या.
चल
ऐका, जाय ना आता.
ध्यानात आहे का काय सांगितलंय?
हा.
फाडून पिको.
करीन ते बरोबर.
ओ मामी, याचे ना फाडून फाडून पितो करायचं आहे तर आहे ना एवढं लवकर अर्जंट.
बोल ना डिग्या. किती काय फाडायचे रे डिग्या?
किती फाडायचे बरं? मी ना विचारून येतो तोवर आहे ना साडे ताय हात लावून आता तोंडाला देऊ पण नका. हा अरे राहू द्या.
बायको नाही ना म्हणून तू माझी काळजी घेतो. पण चकण्याला काय घेतलं हे सांग, निघाला लगेच.
मिठाचे खडे.
खराट.
मग
दुसरं काय घेणार आहो?
मग काय रोस्टेड काजू बदाम घेऊ का?
ए झाले. ए पान अरे मी ये.
रोस्टर सोयाबीन भेटते थांब रे, रोस्टर सोयाबीन भेटत. अरे काय रे ठीक आहे.
अरे ते मामी मला ते साडीचे ते फाडायचे पाल.
अरे रुमाला आणि तुकडे किती करायचे? दोन चार कर, जाऊ दे मरू दे.
अरे
आणि अशा टायमाला मध्ये येत नको जाऊ, मनानेच करायचे दोन चार तर जा निघ.
अरे काय आपण तर मी साडी झाली तर मला माहिती आहे ना, सांगायचं ना आधीच मग 5-6 हजार.
हा, कर पाच साखर, पाच साखर आणि तीच थांब काय.
हा येऊ नको, 100 रुपये दिलेले ते साडी घेऊन ये.
हा, तीच जाऊन घेता येईल.
हा बरं आम्ही येतो घ्यायला, जा नक बघू टपरे डोळे करून. चल मध्येच तर कबाब मी हाडी. ए डिंग्या झाली का फाडून पिको?
थांब ना 2 मिनिटं, दोनच राहिले काही दमते राहत नाही तर तुला.
टाक टापा टापा फाडून पिको करून चल.
थांब थांब.
लय उशीर होतो डिंग्या. ए बुरबुर गाडी काय रिवर चल निघ.
अरे चहा पिऊन जातो ना.
नाही नाही चल. वहिनी, अ वहिनी आहेत का नाही घरात? काय बसल्या?
आले का? बरं झालं. हो मला लग्नाला जायला केव्हाच उशीर होतो, वाटच बघत होते मी. दाखव ना आता.
पिक करून आणली मस्त.
आणली, बरं झालं बाई.
फुलं लय काय भारी घातले हो तुम्ही.
हे काय केलं?
पाडून पिको.
यो बाबू, अरे माझ्या बाबाने राजस्थानवरून ही साडी आणली होती.
आयो ते राजे चालू आयला लय भारी आणली होती.
अरे 4000ची साडी होती.
मग त्याच्यात काय
तू काय केलं हे? साडीचं काय केलं हे?
मी यानं केलं.
हं? तुझ्या तर अख्खी साडी तुझी तर तुझ्या तर थांबतो आता.
अहो, मी नाही, मी नाही,
अरे नालायक,
काय झालं सुगंधा?
हो, मी नाही, मी नाही.
अहो काय झालं काय? त्या नालायक कुत्र्यानी का तोंडानी साडी अहो पिकू फॉल करायला दिली, अख्खी साडी फाडून आणली त्यांनी माझी. मला लग्नाला जायचं होतं, लग्न बोंबललं, सगळंच बोंबललं याच्यामुळं.
अहो यांनी फाडायला लावली. तू नाही आणला का? 4 5 6 तुकडे कर. मग केले.
मला काय माहिती, यो म्हणला फाडून पिको करायची.
अहो तुमच्या बायकोला काही साड्या पिको फॉलला नेला होता का नव्हत्या? साड
अरे पण तो चांगल्या माणसाकडे द्यायची ना, फाडून पिको म्हणलो काय करीन?
अरे मी चांगला चाललो होतो, मी चांगलाच आहे.
म्हणलं करा चार पाच तुकडे, मला काय माहिती.
दोघं दोघं नालायक बेवडे आहेत तुम्ही. दारू पिऊन तुम्हाला कळत पण नाही काय काम सांगितलं. तुझ्या तर
यांनी पाडली मला, यांनी यांनी.
तुमचं तर
ए, म्हणलं का मारू, मी काय केलं?
थांबा तुम्ही.